गणपती बाप्पा मंगलमूर्ती वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
मोरया. मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाचा हे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून याज निर्मळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सोनांच्या माळा विभूतीचे उधळण शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हळहळ सापडले ते त्वा शूर्पण प्राशान केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मज्जन सुकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकोटी क्रांदासा अंतरी.
टाळ घे.
जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. हे यो विठ्ठले माझे माऊलिये माझे माऊलिये निडावरी कर निडावरी कर ठेवणी वाट मी पाहे.
यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये, निढावरी कर निढावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आलिया गिरिया हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. हे यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये, निढावरी कर निढावरी कर ठेवणी वाट मी पाहे. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. हे यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये, निडावरी कर निडावरी कर ठेवणी वाट मी पाहे. विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाळी, आम्हा दसरा दीपवाळी. विष्णुदास नामा विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी. हे यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये, निरावरी कर निरावरी कर ठेवणी वाट मी पाहे. असो नसो भाव आम्हा तुझी आठाया, आम्हा तुझी आठाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया. हे यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये, निळावरी कर निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवती साधू संत मनु वेदला माझा, वेदला माझा. आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी, होत नैनती कोणी, नैनती कोणी. अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी, ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवती साधू संत मनु वेदला माझा, वेदला माझा. आरती ज्ञान राजा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृत्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाची समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा
मंगलमूर्ती
मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेशिवू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणीची आता. जय जय रघुवीर समर्थ. मोर्या मोर्या मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुझा न कोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक तुझ्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गणपती बाप्पा मंगलमूर्ती एक दोन तीन चार.
मोरया. मोरया.
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर,
आमचा गणपती उंदरावर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
उंदीर मामा की
जय.
जय. झाली आरती. आमची आरती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.